हे आडोळ गाव आहे. आडोळ गावामधलं खताळ परिवाराचं हे शेत सर्व नंबर आहे आणि यांचं हे घर आहे इथं एक गट नंबरमध्ये. तर काल अचानक ढगफुटी झाली आणि अतिवृष्टी होऊन या गावाचं अतोनात नुकसान झालं. मेन जे रहदारीचा रस्ता होता दळणवळणाचा, शेनगाव आडोळ पिंपरीपर्यंतचा तो रस्ता हिंगोलीला जाणारा तो पूल तुटलेला आहे. एस टी बस बंद आहे. शाळासुद्धा आज या पाण्यामुळं पुलामुळं बंद झालेली आहेत. मोटारी वाहून गेले आहेत. अ, लाईनचे डिपू सुद्धा गेलेले आहेत. शेत शेती पूर्ण गेली. आम्ही प्रत्येकाला फोन लावले, पण त्या राजकीय नेत्यानं कोणी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. पण आम्ही सुधीर भाऊ यांना संपर्क फोनवरून साधला तर त्यांनी आज आम्हाला तात्काळ आमच्या माळाच्या परिसरामध्ये येऊन आमच्या शेत शिवारात नाल्याच्या काठावर येऊन त्यांनी पाहणी केली आणि आमचा हा प्रश्न प्रशासनाच्या जिल्हाधिकारी साहेबांच्या कानावर टाकून हे कागदपत्र देऊन काहीतरी पुढील तुमच्यासाठी आम्ही करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्या आश्वासनामुळं आमची जे डोंगराळ भागातली जनता आहे तर आज काही ना काही टक्के का होईना पण त्याच्या जीवाला धीरूस आलेला आहे. आणि बाकीचे काय आता नुकसान झालेले आहे सांगितलेलेच, आमचे व्हिडिओ टाकलेलेच आहेत. आणि आम्हाला आमची अशी इच्छा आहे की प्रशासनानं आमच्या काहीतरी इकडं तात्काळ येऊन तहसीलदार साहेबांना आज आम्हाला भेट द्यायला पाहिजे होती. मंडळाधिकारी साहेब आलेले आहेत, पण आमची इच्छा होती की तालुक्याहून दंडाधिकारी येऊन थोडं काहीतरी आम्हाला तात्काळ रोडचं काम करून देतील ही आमची इच्छा होती आणि अशीच आमची इच्छा आहे. एवढे बोलून मी माझे दोन आज आमचा जे पोळा बैलाचा सण होता सुखद होता, आज लाईट नाही, आज येणारा जाणारा दळणवळण नाही. आमचा बाजार शेनगाव आहे. कमीत कमी आमचा सातवणपर येऊन इथली परिस्थिती तरी पाहणं ही गरजेची होती. म्हणजे आमचाही तुमच्याशी जिव्हाळा आणि तुमचा आमच्याशी जिव्हाळा राहील असं नातं जुटत होतं आमचं. पण तुम्ही काही इथं आलेले नाहीत, तरी भाऊ इथं आले. भाऊन आम्हाला प- राणा होणानं ते चिखला पाण्याने हिंडायलेत, ते बी हिंगोलीहूनच आले. त्याचं काही गाव जवळ नाही, पण जवळची मंडळी असून आम्हाला इथे यायला कोणी तयार नाही.
वारे.